किती दिसते फुलपाखरू.
अक्कल गहान टाक के आया है क्या रे? आ कितनी बार बोला, दरवाजे के कड़ी का टुक टुक ऐसा आवाज नहीं को आने.
Marathi film industry आता संपली आहे. Marathi फिल्म इंडस्ट्रीमध्ये आता कुठे चांगले movies येत आहेत? जर तुम्ही असा विचार करत असाल तर थांबा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही धमाकेदार Marathi movies सांगणार आहे ज्या सुपरहिट मूवीजचे हिंदीसोबतच इतर लँग्वेजेसमध्ये सुद्धा रिमेक झाले. सो आजचा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बनवून राहा. मूवी नंबर 1, Laai Bhari. रितेश देशमुख यांचा पहिला Marathi मूवी. 2014मध्ये हा मूवी रिलीज झाला होता. Marathi इंडस्ट्रीसाठी जेवढा सुपरहिट हा मूवी ठरला तेवढेच या मूवीचे गाणेसुद्धा ठरले.
आज जोडीन करूया कल्ला तू ये.
चिक्कार झाले हे फंडे पुराणे.
2015मध्ये या मूवीचा एक ओडियामध्ये रिमेक केला गेला ज्याचं नाव होतं जगा हातारे पघा, असंच काहीतरी. आणि ऑफिशियली जरी नसला तरी हा एक अनऑफिशियल रिमेक नक्कीच होता. नंबर 2वर आहे नटसम्राट, स्टारिंग कास्ट नाना पाटेकर. 2016मध्ये आलेला हा मूवी marathi इंडस्ट्रीचा एक ब्लॉकबस्टर ठरला आणि 2018मध्ये गुजरातीमध्ये नटसम्राट याच नावाने या मूवीचा एक रिमेक काढला गेला.
नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण.
ખોવાયેલાઓને શોધી શકાય, પણ નજરની સામે રહેલાઓને શોધવા બહુ મુશ્કેલ છે.
हा एक ऑफिशियल रिमेक होता ज्यामध्ये मेन कास्टमध्ये होते मनोज जोशी आणि सिद्धार्थ रणधीरिया. या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन हे क्लिअरली मेन्शन नाही आहे, पण बॉक्स ऑफिसवर हा मूवी चांगला सक्सेसफुल ठरला. नंबर 3वर आहे Sairat. नागराज मंजुळे यांचा एक सुपर डुपर हिट मूवी जो की त्याच्या स्टोरीच्या लेवलनुसार ओव्हर हाईप नक्कीच होता, पण बॉलिवूडवाल्यांना फक्त पैसा कमवायचा आहे. मग काय, हा मूवी मराठीमधून उचलला आणि हिंदीमध्ये त्याचा रिमेक केला धडक नावाने. आणि याच मूवीमधून बॉलिवूडने आपल्याला एक नवीन स्टार किड दिली. तसं बघितलं गेलं तर या ॲक्ट्रेसची इंडस्ट्रीला काहीच गरज नव्हती.
Who's more likely to be the next Prime Minister of India?
मुझे लगता है मैं प्राइम मिनिस्टर बन।
नंबर 4वर येते मूवी मुंबई पुणे मुंबई. मुक्ता बर्वे आणि स्वप्नील जोशीची ही लव्ह स्टोरी प्रेक्षकांना फारच आवडली. 2010मध्ये आलेल्या या मूवीचा 2014मध्ये हिंदीमध्ये मुंबई दिल्ली मुंबई या नावाने रिमेक केला गेला. आणि या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन तुम्हाला शॉक नक्की करेल, कारण की या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं 75,000 रुपीज. ज्या मूवीमध्ये मेन कास्टमध्ये होते शिव पंडित आणि पिया बाजपेयी. मात्र ही मूवी हिंदी ऑडियन्ससाठी एक डिझास्टर ठरली, कारण या मूवीला फक्त 10 स्क्रीन्स मिळाल्यात आणि त्यामुळे या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शनही एवढं कमी झालं.
Are you a virgin?
ए, हा काय प्रश्न आहे?
नेक्स्ट नंबरवर आहे मूवी टाइमपास. 2014मध्ये टाइमपास हा मूवी marathi इंडस्ट्रीसाठी एक हिट ठरला आणि 2015मध्ये तेलुगूमध्ये आंध्रपुरी या नावाने या मूवीचा एक रिमेक केला गेला. मूवी रिलीज झाल्याच्या पहिल्या दिवशी या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं 1 CR, पण मात्र समोर या मूवीला काही सक्सेस मिळाला नाही. या होत्या marathi इंडस्ट्रीच्या अशा काही movies ज्या की इतर लँग्वेजेसमध्ये रिमेक केल्या गेल्या, काही ऑफिशियली तर काही ढापून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटच्या साईडचं हाईप बटनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.